नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की जी अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझीलमधून. हो मित्रांनो, आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. पण ब्राझीलमध्ये आता या ठिकाणी असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये ब्राझीलमुळे शंभर टक्के प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता ब्राझीलमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार हो. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर हे पाहावं लागेल की ब्राझीलमध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार हो. तर चला मग जाणून घेऊयात की ब्राझीलमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. तर बघा कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांना हे माहिती असेल की ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. ब्राझीलमध्ये होणारं जे उत्पादन आहे ते सतराशे लाख टनांच्या आसपास आहे. आणि जगात केवढं उत्पादन होतंय तर जगामध्ये जवळपास एक्केचाळीसशे ते बेचाळीसशे लाख टनांपर्यंत उत्पादन होते. त्याच्यापैकी एकट्या ब्राझीलमध्ये सतराशे लाख टनांच्या आसपास उत्पादन होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मध्यंतरी ब्राझीलमध्ये सोयाबीनची कापणी ही धीम्या गतीनं सुरू होती, पण सध्याच्या कंडिशनला ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या कापणीला तेजी प्रदान झाली आणि भविष्याचा विचार केला तर येत्या पंधरा दिवसात याच्यामुळं मोठ्या प्रमाणात ब्राझीलमधून सोयाबीन हे मार्केटमध्ये येण्याची शक्यता आहे, ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जो बाजारभाव सध्या साडेदहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आहे तो या ठिकाणी जर दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसायला लागले. मग जर या गोष्टीचा विचार केला की ब्राझीलमुळे आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारात दबाव आहे, तर याचा अर्थ देशातील सोयाबीन बाजारावर सुद्धा दबाव येणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्या की देशामध्ये झालंय काय, तर हमी भावावरती सोयाबीन खरेदी बंद झाली आणि त्याची सुरू होण्याची शक्यता अजिबात नाही. आणि याच्यामुळं काय झाले की आता भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनचा बाजार घसरणार आणि खुल्या बाजारात देशात सोयाबीनची विक्री वाढणार, याच्यामुळे सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव घसरणार. म्हणजे देशामध्ये सोयाबीनची मागणी जी आहे त्याच्यापेक्षा पुरवठा अतिरिक्त आहे, शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव याच्यामुळे सध्या जो बाजारभाव अडतीसशे ते चार हजार दरम्यान आहे, ते यात शंभर ते दोनशेची घसरण होऊन नजीकच्या भविष्यात बाजारभाव जर छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान आले तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करायची, तर या प्रश्नाचं साधं सिंपलसं उत्तर आहे की भविष्य अजिबात उज्ज्वल नसल्यामुळं आपण सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकायचं, विकल्यानंतर ओरिजिनल पावती घ्यायची, कारण भविष्यात जर सरकारनं भावांतर योजना लागू केली तर आपला होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video हा आपणास आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.